Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पिंपरी चिंचवड शहरामध्ये होर्डिंग कोसळण्याची पहिली घटना घडली आहे. घाटकोपर दुर्घटनेनंतर राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्था आणि मनपा यांना होर्डिंग संबंधी लेखापरीक्षण तसेच धोकादायक होर्डिंगवर कारवाई करण्याचे राज्य शासनानं आदेश दिलेले आहेत. दिनांक सोळा मे रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास सोसाट्याचा वारा आणि पावसानं पिंपरी चिंचवड परिसराला झोडपून टाकलं. त्यात मोशी येथील जय गणेश एम्पायर चौकात रस्त्याच्या कडेला लावलेले मोठे लोखंडी होर्डिंग कोसळले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. यामध्ये होर्डिंगखाली लावलेल्या चारचाकी आणि एका टेम्पोचं नुकसान झालंय. दरम्यान आयुक्त शेखर सिंह यांनी या घटनेची तातडीने दखल घेत सहआयुक्त चंद्रकांत इंदलकर आणि उपायुक्त संदीप खोत यांनी घटनास्थळी पाहणी करून सूचना दिल्या आहेत. तसंच भोसरीजवळील स्पाइन रोड चौकात देखील फ्लेक्स होर्डिंग पडले आहेत. शहरात होर्डिंग कोसळण्याच्या घटना घडू नयेत यासाठी प्रशासनानं सर्वेक्षण सुरू केलंय. गेल्या वर्षी सतरा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये किवळे रावेत परिसरात होर्डिंग कोसळून पाच जण मृत्युमुखी पडले होते. यावर्षी वादळी पावसाची जोरदार शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. गर्दीच्या ठिकाणी असलेल्या मोठ्या होर्डिंगच्या लोखंडी सांगड्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट केलं जात आहे असं मनपा सूत्रांकडून समजतंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पिंपरी चिंचवड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.